नमस्कार, मी Ganesh Awari MH मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जे काही आता नृत्य आपण जे काय बघतात हे टिपरी नृत्य या ठिकाणी आदिवासी बांधवांनी साजरं केलेलं आहे. आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. कुठून आले तुम्ही? हे नृत्य काय होतं, कधीपासून तुम्ही प्रॅक्टिस करतायत, काही संस्कृती कशी टिकवताय?
हे सर, आम्ही आदिवासी पारंपरिक आमचे आजोबा पंजोबापासून आमचे हे आदिवासी कांबड नृत्य हे सातत्याने चालू असतात. आपले गणपतीचा उत्सव, नवरात्र, दीपावली अशा ह्या सणाला आम्ही हे नृत्य करीत असतो. आणि आमचं खुद्द गाव अकोले तालुक्यामधील घाटघर हे गावामधून आम्ही ह्या तालुक्यात आलेलो आहो आमच्या.
किती जणांचं तुमचं हे पथक आहे?
हे सर, आमचं पथक जवळजवळ 25 ते 30 लोकांचं आहे.
25 ते 30 लोकांचं आहे.
हो, आणि आमच्या महिलांचं सुद्धा आहे.
या ठिकाणी जे काही साथ द्यावं लागते प्रत्येक नृत्य करताना, जे काही वादन असतं, कसं हे ठेका हे जर तुमचा चुकला तर काय होईल? ठेका जर चुकला तर यांचा काय होईल?
ठेकेदार चुकला याच्या काय होईल?
चुकला तर काय होईल? तुमच्याकडून जर चूक झाली तर नृत्य कसं होईल?
नाही.
सर बर काय, हे जे वाद्यकाम आहे हे जर ठेक्यावर आपण म्हणजे नाही घेतले तर आम्हाला अजिबात नाचता येणार नाही. त्याला ऐकायलाच या पाहिजे पूर्णपणे, तेव्हा ठेका येतोय नाचाचा.
म्हणजे एकाची जर चूक झाली तर अख्ख्यांचं गडबड होणार.
चुकणार सर. जर हे कानावरती आपल्या कानावरती जर याचा आवाजच आला नाही, आपल्याला काहीच समजलं नाही, तर आपल्याला म्हणजे सगळ्यांचं आगळं वेगळं होणार, नाचता अजिबात येणार नाही.
एक ठेका बरोबर एका ठेक्यात सगळं करतायत. हातामध्ये टिपरी आहे, पायामध्ये घुंगरू आहे, तोही ठेका बसवायचा आहे, हाही ठेका बसवायचा आहे आणि सारखं करायचंय. हे कसं शक्य होतं एवढं?
हे शक्य सर, याला शांतता लागते, त्याच्यामुळे हे शक्य होत आहे. अशी गर्दीत हे शक्य होऊ शकत नाही. जेव्हा निवांत जागा असेल तिथंच हे शक्य होत आहे. मग या घुंगराचा पण आवाज येतो आणि टिपरी जे आपल्या लाकडाची टिपरी आहे त्याचा पण आवाज येतो आणि ढोल हे वाद्य ढोलक आहे हा ताशा याचा पण आवाज चांगला येतोय.
हे नृत्य जर चालू केलं तर साधारण किती मिनिटाचं असतं?
हे नृत्य सर आपल्या जर 15 मिनिटात संपलं, आपण 15 पण मिनिटात शॉर्टकटमध्ये संपू शकतो. जर पुढे लांबवा तर आपण गाणी पुढे घेऊन पुढे पण लांबू शकतो.
एवढं ऊन आहे, दम लागत नाही का हे सगळं? दम लागत नाही का एवढं?
नाही सर, आम्ही आदिवासी आहे, आम्ही काबाड कष्ट करतो, त्याच्यामुळे अजिबात ऊन बिन असं काही आम्हाला टेन्शन नाही. दर दिवस डोंगरात जातोय, शेतीचं काम करतोय, त्याच्यामुळे काहीच टेन्शन नाही.
या ठिकाणी अजून एक आहे वाद्यवाले ताशा. एक जर काडी जर फसली तर काय होईल? वाजवताना जर मागं पुढं झालं तर गडबड काय काय होते?
एका काडी जर चुकली तर सगळे नाचे चुकून जातील.
म्हणजे हे जे काही आहे, ह्या जो काही हे पथक जे काही आहे, या पथकामध्ये प्रत्येकावरती अवलंबून आहे. म्हणजे ताशा असेल, जे काही वाद्य असेल, जे काही टिपरी असेल, जे काही घुंगरू असेल, ही जे काही सगळ्या गोष्टी आहेत याचा ताळमेळ बसून हे नृत्य साजरं केलं जातं आणि सुंदर पद्धतीने या ठिकाणी आता नवलेवाडी फाट्यावरती हे टिपरी नृत्य आपल्यापुढे आता सादर झालेलं आहे. प्रतिनिधी सचिन स्वामी, Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.